नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. केंद्र सरकारनं देशातील प्रत्येक गावातील प्रत्येक कुटुंबाला नळाद्वारे शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन नावाची योजना सुरू केली आहे. या योजनेचं काम एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र देशातील वेगवेगळ्या राज्यांमधील या कामं सोपवलेली असल्यामुळे ती कामं वेळेत पूर्ण झाली नाही, म्हणून पुन्हा एकदा या योजनेला मुदतवाढ देण्यात आली आहे. ही योजना सुरू करताना केंद्र आणि राज्य सरकार यांनी पन्नास पन्नास टक्के वाटा उचलायचा असं निश्चित केलेलं होतं. मात्र तो वाटा उचलताना केंद्र सरकारने यामध्ये आणखी एक अट टाकून ठेवलेली आहे. ती म्हणजे ज्या गावामध्ये ही योजना राबवायची आहे त्या गावातील किमान ऐंशी टक्के लोकांकडून लोकवर्गणी गोळा करायची आणि सर्वसाधारण जनतेचं गाव असेल तर त्यांच्याकडून दहा टक्के लोकवर्गणी घ्यायची आणि आदिवासी बहुल गाव असेल तर त्यांच्याकडून पाच टक्के लोकवर्गणी घ्यायची. म्हणजेच सर्वसाधारण गावासाठी केंद्र आणि राज्य सरकारचा वाटा हा प्रत्येकी पंचेचाळीस टक्के असणार आणि त्या गावाचा वाटा हा दहा टक्के असणार. आदिवासी किंवा आदिवासी बहुल गाव असेल तर तेथे केंद्र आणि राज्य सरकारचा प्रत्येकी वाटा हा सत्तेचाळीस पॉईंट पाच टक्के असणार आणि त्या गावाचा वाटा पाच टक्के असणार. या योजनेच्या सुरुवातीला ही अट किंवा हे जाहीर केलेलं असलं तरी प्रत्यक्ष ग्रामपंचायतींना हे कधी सांगण्यात आलं नाही. मुळात केंद्र सरकारने प्रत्येक कुटुंबाला आणि प्रत्येक गावामध्ये ही योजना राबवण्याचा निर्णय घेतल्यामुळे एखादी योजना राबवताना तुम्ही दहा टक्के लोकवर्गणी देणार का असं त्यांना विचारायला कोणी गेलं नाही. त्यामुळे ज्या गावात ही योजना राबवलेली जात आहे तेथील लोकांना आपल्याला यासाठी लोकवर्गणी द्यायची आहे हे माहीतच नाही. केंद्र सरकार आपल्यासाठी ही योजना राबवत आहे असंच त्यांना टीव्हीवरील जाहिरातीतून दिसत आहे. आता अनेक योजना पूर्णतेकडे जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये या दहा टक्क्याचं काय करायचं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने यावर एक तोडगा शोधला, तो म्हणजे केंद्र आणि राज्य सरकार एखाद्या गावात जर नव्वद टक्केच निधी देणार आहे आणि दहा टक्के लोकवर्गणीतून गोळा करायचा आहे आणि लोकवर्गणीतून गोळा करण्याची डोक्याला ताप कोण घेणार, मग यावर त्यांनी साधा सोपा इलाज शोधलेला आहे, तो म्हणजे ठेकेदाराच्या बिलातून दहा टक्के कपात करायची. म्हणजे एखाद्या ठेकेदाराचं पन्नास टक्के काम पूर्ण झालेलं असेल आणि त्या पन्नास टक्के कामाचं बिल त्याने संबंधित विभागाकडे टाकलं असेल तर तो विभाग त्याच्या झालेल्या एकूण बिलाचे दहा टक्के हे लोकवर्गणी म्हणून कापून घेतो. या विरोधात अनेक ठेकेदारांनी राज्याच्या पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाकडे तक्रार केली. त्यावर पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाने जिल्हा परिषदांना एक पत्र पाठवलेलं. त्या पत्रामध्ये त्यांनी ठेकेदाराच्या बिलामधून दहा टक्के रक्कम कपात करू नये असं स्पष्ट सांगितलं आहे.
मात्र तसं सांगताना त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारचा नियम काय आहे तोही सांगितला आहे. त्या नियमानुसार ठेकेदाराला नव्वद टक्के किंवा पंच्याण्णव टक्के, म्हणजे सर्वसाधारण जनतेचं गाव असेल तर तेथे नव्वद टक्केच बिल द्यायचं आहे आणि आदिवासी बहुल किंवा आदिवासी गाव असेल तर तेथे पंच्याण्णव टक्के बिल द्यायचं आहे. म्हणजे एखाद्या ठेकेदाराने शंभर टक्के काम पूर्ण केलं असेल तर त्याला शंभर टक्के कामाचं बिल मिळणार नाही, तर त्याला नव्वद टक्केच कामाचं बिल मिळणार आहे. उरलेले दहा टक्के ही लोकवर्गणी गोळा झाल्यानंतर त्याला देण्यात येणार आहे. मात्र ही लोकवर्गणी गोळा करण्यासाठी जिल्हा परिषद यंत्रणा असो अथवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असो यांच्याकडे कोणताही मार्ग नाही. लोकवर्गणी गोळा करण्याची जबाबदारी ही प्रामुख्याने ग्रामपंचायतींची असणार आहे. मात्र ग्रामपंचायतींकडून असा कोणताही ठराव घेतलेला नाही किंवा ग्रामपंचायतींनी ग्रामसभांमध्ये ठरावही केलेला नाही की या योजनेसाठी दहा टक्के रक्कम आम्ही गोळा करून देऊ. मग ग्रामपंचायतीचं दायित्व उरतच कुठं? मुळात आतापर्यंत राबवलेल्या योजनांची परिस्थिती आहे की एखाद्या गावामध्ये पाणी पुरवठा योजना राबवली असेल आणि ती पाणी पुरवठा योजना हस्तांतरित झाल्यानंतर ठेकेदाराला शंभर टक्के बिल मिळतं. यामुळे योजना हस्तांतरित करत असताना त्या त्या गावचा ग्रामसेवक किंवा सरपंच हे संबंधित ठेकेदाराला वेठीस धरतात. परिणामी असं होतो की ठेकेदार या कटकटीतून मुक्ततेसाठी त्यांना काही टक्केवारी देतो आणि त्यांच्याकडून योजना हस्तांतरित करून घेतो, नंतर त्याला त्याचं बिल मिळत असतं. म्हणजे योजना हस्तांतरित करण्यासाठी ग्रामसेवक आणि सरपंच जिथं ठेकेदारांना वेठीस धरत असतात तिथं या योजनेच्या दहा टक्के लोकवर्गणी ग्रामसेवक आणि सरपंच कुठल्या पद्धतीने मिळवून देणार हा खरा प्रश्न आहे. महाराष्ट्राचा विचार केल्यास राज्यामध्ये सव्वीस हजार कोटींपेक्षा अधिक रुपयांच्या जलजीवन मिशनच्या योजना राबवल्या जात आहेत. महाराष्ट्रातील आदिवासी बहुल लोकसंख्या आणि सर्वसाधारण लोकसंख्या यांचा विचार केल्यास जवळपास एकवीसशे कोटी रुपयांची लोकवर्गणी भरावी लागणार आहे. एवढी मोठी रक्कम कोणत्याही परिस्थितीमध्ये ग्रामपंचायतीकडून उभं राहणं अशक्य आहे. एक सर्वसाधारण विचार केला तर प्रत्येक ग्रामपंचायतीला किमान दहा लाख रुपये गोळा करावे लागणार आहेत. एकीकडे केंद्र सरकार आणि राज्य सरकार आम्ही जनतेला स्वच्छ आणि नळाद्वारे पाणी पुरवठा करण्याच्या जाहिराती करत आहेत आणि आता दुसरीकडे दहा टक्के लोकवर्गणीचा प्रश्न उभा राहिलेला आहे. जिल्हा परिषद यंत्रणेला कोणताही अधिकार नसताना, सरकारचे आदेश नसताना ते ठेकेदारांकडून दहा टक्के रक्कम कोणत्या कायद्यानं कपात करून घेत आहेत असा ठेकेदारांसमोर प्रश्न आहे. आणि ग्रामपंचायतींकडूनही ते लोकवर्गणी कशी गोळा करणार हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे.
असा पेच निर्माण झाल्यामुळे यावर काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे आणि हा मार्ग कोण काढणार, कधी काढणार? तोपर्यंत या योजनांची कामं करणाऱ्या ठेकेदारांना आपल्या दहा टक्के रकमेवरती पाणी सोडावं लागणार आहे. मुळात या योजनेचे आराखडे तयार करताना, अंदाजपत्रक तयार करताना ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडे पुरेसं मनुष्यबळ नसल्याने त्यांनी एक अंदाजे आराखडे तयार केलेले आहेत. प्रत्यक्षात योजनेची कामं सुरू झाल्यानंतर अनेक त्यामध्ये त्रुटी होत्या, त्या त्रुटी दूर करता करता ठेकेदारांच्या नाकी नऊ आलेले आहेत. या सर्व परिस्थितीमध्ये आता कामं पूर्ण करण्याची वेळ आली तर आता लोकवर्गणीच्या नावाखाली त्यांच्याकडून दहा टक्के रक्कम कपात केली जात आहे. म्हणजे सरकारी यंत्रणा स्वतःच्या कामांची कोणतीही जबाबदारी घेत नाही आणि त्या कामाची जबाबदारी ठेकेदारांवर सोडून मोकळी होत आहे. ही खरी दुर्दैवाची गोष्ट आहे. अनेकदा ठेकेदार आणि सरकारी यंत्रणा हातात हात घालून शासनाच्या पैशाची लूट करत असतात, हे वास्तव आहे. परंतु अशांची संख्या कमी आहे आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या ठेकेदारांचे प्रमाण अधिक आहे. या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या ठेकेदारांना आपल्या नफ्यातील दहा टक्के रक्कम ही लोकवर्गणीसाठी द्यावी लागणार असेल तर ठेकेदार जगणार कसा, हा खरा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर या यंत्रणेनं देणं गरजेचं आहे. कारण ही यंत्रणा लोकवर्गणी गोळा करणार नाही, मात्र या लोकवर्गणीचा भार ते ठेकेदारांवर टाकून स्वतः हात वर करून मोकळे झालेले आहेत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.